देशात महिला अत्याचाराच्या घटनांमध्ये ही वाढ झालेली आहे. महिला आयोगाकडे तक्रारींचा ढीग पडतोय. देशात 4 महिन्यात 7698 तक्रारी दाखल झाल्यात. घरगुती हिंसाचार, मारहाणीच्या तक्रारी देखील अधिक आहेत. हुंड्यासाठी अजूनही महिलांचा छळ होतोय. महाराष्ट्रात 4 महिन्यात 473 तक्रारी प्राप्त झाल्यात. देशात सर्वाधिक तक्रारी या उत्तर प्रदेशातून आल्यात. उत्तर प्रदेशातून सर्वाधिक 3921 तक्रारी दाखल झाल्या. महिलांविरोधातील गुन्हे दिवसेंदिवस वाढत असून धक्कादायक म्हणजे घरातच अधिक छळ होत असल्याचं आकडेवारीमधून समोर आलंय. देशात हुंड्यासाठी अजूनही मारहाण होत आहे. राष्ट्रीय महिला आयोगाकडे एकूण 7698 तक्रारी प्राप्त झाल्या असून त्यामध्ये घरगुती हिंसा, मारहाण आणि गुन्हेगारी धमक्या या तक्रारी सर्वाधिक आहेत. उत्तर प्रदेशमधून सर्वाधिक तक्रारी प्राप्त झाल्या आहेत.
Zee 24 taas.